नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सर्वांना सर्वात प्रथम शुभ प्रभात. आता आम्ही केदारनाथच्या ट्रेकसाठी निघत आहोत. सकाळचे वाजले आहेत चार. तर आता सर्व तयारी चालू आहे आपली. तर बॅग वगैरे सगळ्या झालेल्या आहेत करून, पण बाहेर एकदम तुफान पाऊस लागतोय. थोडे वाट बघूया आणि मग निघूया. चला आता आम्ही निघालो आहोत. अरे लाईट लगा अंकल, दिखते रहे लोग.
जय श्री केदार,
जय श्री केदार, गणपती बाप्पा, मंगल मूर्ती
उंदीर मामा की.
जय. आगे. तर मित्रांनो, आम्ही इथं चहा प्यायला थांबलेलो आहे. हा बघा आमचा गिरीश, हा महेश, हे चायवाला दुकान आणि सगळे आमचे माणसं तयार होत आहेत सगळे. आणि मी ते बघा बघा
प्लॅस्टिकच्या कव्हरच्या आतून शूटिंग होते, आता आवाज येतोय की नाही तुम्हाला माहित नाही बाबा.
येणार आवाज, येणार आवाज येणार.
माईक आणलाय पण तो पावसाला घाबरून माईक लावत नाही.
तर मित्रांनो, आता आम्ही आलेलो सोनप्रयागमध्ये. इथे वातावरण बघा किती मस्त झालं, एकदम धुके वगैरे पडले आणि असा पाऊस पडतोय. सगळेजण आपापला पोंचो घालतायत. आणि आता आपल्याला ट्रेक चालू करायचं आहे. पहिलं इथे गौरीकुंडला ना, पहिलं पहिली गौरीकुंडला जाऊन आंघोळ करणार, त्यानंतर मग पुढे ट्रेक चालू करणार. झाले का सगळे तयार मित्रांनो? झाले का तयार? गिरीश
आता फक्त पावसाची कमी होण्यासाठी निघालो आता आम्ही आमच्या.
काय आलं अडकला मध्ये? मोठ्याने बोला जरा. चला हे वातावरण बघा मित्रांनो, एक नंबर झालंय. आपल्याला तिकडंच जायचं डोंगरामध्ये. तर मित्रांनो, आपले सगळे जादूगार निघालेले आहेत, जादू पिक्चर मधले जादू. सगळ्यांनी हाय करा. अर्धे पाठी आहेत. ही आमची मॅनेजर आहे, वेगळा ड्रेस घातला हिने. मित्रांनो, आता सकाळचे साडेपाच वाजलेले आहेत आणि बघा तुम्ही समोर रस्ता आता मस्त खुलला आहे. पाऊस थोडं थोडं कमी झाला आहे आणि वरती धुके बघा. आपल्याला वरती जायचं ना, इकडे जायचं ना, वरती या डोंगरात जायचं आहे. आणि आजूबाजूला असा मार्केट आहे एकदम मस्त. पॉन्चो विंचो सगळं कवर बिवर मोबाईल कवर वगैरे मिळतात. आणि हे असे हॉटेल्स आहेत इथे स्टेसाठी. आणि आम्ही चाललोय सगळे. हा बाबा आपला छत्री घेऊन आला मस्त पैकी. आणि हा आमचा जादू पार्क साईडचा. सगळे जादू वाटतात, एलियन्स वाटतात, एलियन्स. तर मित्रांनो बघू शकता इथे अशी नदी वाहते आहे, वरतून सगळं पाणी येत आहे आणि आम्ही सगळे असे चालतोय.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता केदारनाथ धाम में सभी श्रद्धालुओं का स्वागत है असा बोर्ड इथं लागलेला आहे. तर इथून आपली ट्रेक सुरू झाली आणि हे असे घोडे येत आहेत, तर जरा साईडने चाला, कारण की हे मारू शकतात आपल्याला. आणि अशी नदी इथं वाहते. मित्रांनो, इथून गाडी जाते गौरीकुंडसाठी. आता आपण गौरीकुंडला जाऊन आंघोळ करायची आणि मग ट्रेक चालू करायचं आहे. तर आता गाडी बघतो आम्ही, हे अशा गाड्या लागत आहेत. किती रुपये आहेत गाडी? किती रुपये
पन्नास रुपये यांचं म्हणजे हेच असतं,
पर पर्सन? पन्नास रुपये आहेत एकेकाचे.
युनियन आहे एक, पन्नास रुपये घेतात, जास्त घेत नाही.
हां, सगळ्यांचे ना?
नाही एकाचे वाढल्या बोलतात.
हे ना रे पन्नास नाही, पन्नास रुपये. याच्या आठशे रुपयाची न्यूज खोटी आहे. पन्नास रुपये फिक्स, फिक्स रेट पन्नास पन्नास पन्नास. तर आता आम्ही आलेलो आहोत गौरीकुंडमध्ये, इथे आंघोळ करणार गरम कुंडामध्ये. तर बघा हे सगळे कच्छ उभे आहेत, खच्चर उभे आहेत. आणि आता आम्ही चाललो गौरीकुंडमध्ये आंघोळ करण्यासाठी. आणि इथे बघा खूप मस्त एक नंबर. तर मित्रांनो, ह्या डोली आहेत, चार जण घेऊन जातात एका माणसाला. अशा डोली इथे ठेवलेल्या आहेत. तर मित्रांनो, हे कुंड आहे गरम पाण्याचं, इथे सगळे आंघोळ करायची आणि मग पुढे जायचं. तर ललित गेलेला आहे कुंडामध्ये, उडी मार डायरेक्ट, बॅगे संगीत उडी मार. तू आंघोळ नाही करत आहे? तर मित्रांनो, आम्ही आमच्या बॅगा ह्या ह्याच्यामध्ये ठेवलेल्या आहेत. याला काय बोलतात रे?
पिट्टू पिट्टू
पिट्टू, पिट्टूमध्ये. आणि हे आमचे दोन माणसं आहेत, सर्व बॅग्स आमच्या वरती घेऊन जाणार. अंकल इधर देखो, अंकल हाय करो, हाय. चलो अभी ये लोग ऊपर आएंगे, हम लोग हम लोग ऐसे चल के जाएंगे. आता आम्ही असे चालत जाणार. तर मित्रांनो, आम्ही ट्रेकिंगला आता सुरुवात केलेली आहे. या पायरी आता आम्ही चढतोय सर्वजण. चलो एक एक हात दाखवा आणि पुढे चला. हाय करा, हाय करा, हाय करा. कोण राहिलं आता? मीच राहिलो. हा चलो चलो चलो. तर आपली सुरुवात इथे गौरीमाई मंदिर इथून सुरुवात होत आहे. इथे दर्शन घेऊया आणि मग पुढे जाऊया. चला, ह्याला ह्याला पहिले घ्यायचं आहे
एडिट कर, एडिट कर.
उमापती महादेव. आणि हा उत्तराखंड टुरिझम आला.
अशी थोडा वेळ माहिती म्हणजे वाचते.
मित्रांनो, इथं माहिती आहे, तुम्ही व्हिडिओ पॉज करून वाचू शकता.
नाही, तेच आहे, तेच आहे.
चला, इथे मंदिर आहे मस्त.
एकदम मंदिर असं बाजू असं इथून असं
मित्रांनो, इथे असे कच्चर आहेत जे वरती घेऊन जातात आपल्याला. साडेतीन तीन हजार साडेतीन हजार रुपये घेतात एका माणसाकडून. तर मित्रांनो, आता आम्ही इथून एंट्री करत आहोत गेटवे ॲट gaurikund. तर हे गेट आहे, हे गेट आहे. आम्ही चाललो, आम्ही पाठी राहिलो, आमचे माणसं सगळे पुढे गेलेत. आम्हाला झूम करून दाखवतो. तर मित्रांनो, आता आम्ही इथे थांबलो मॅगी खाण्यासाठी. आम्ही पाच जण, नयन, महेश, गिरीश आणि यशवंत.
कोणाला सांगितलं
हा मॅगी इथून अरे
कोणाला सांगितलं तू?
Maggi uncle, Maggi uncle, Maggi खाणार आणि मग जाऊ आम्ही पुढे.
अरे विशाल लाव.
मित्र हे असे कच्चरवरतून जातात वरती.
हे माशासाठी तिथे जायचं.
बाबा सांभाळून.
वरच्या खाऊ तुम्ही काय त्यांना
हो.
बरं, उतरा उतरा.
अरे हे काय नाही, ड्रम वगैरे बघा, हे बघा. मित्रांनो, जर तुम्ही आलात तर चालतच या, म्हणजे कसं ते एक वेगळा एक्सपिरियन्स असतो चालण्याचा. हां, आणि
एक किलोमीटर मध्ये थांब.
तर मित्रांनो, आता आम्ही इथं मॅगी खाण्यासाठी थांबलो आहे. ही मॅगी घेतलेली आहे. तर मित्रांनो, हे झऱ्याचं पाणी आहे, वरतून येतं असं. हे एकदम शुद्ध, बिस्लरीला पण पाटी टाकेल असं पाणी आहे आणि थंड पाणी, मिनरल वॉटर. तर आम्ही पाणी पाणी घेतले भरून.
भिजवतो कशाला?
आमचे अडीच किलोमीटर झालेले आहेत चालून, आता अजून पुढे वीस किलोमीटर चालायचे आहे.
झाकण दे.
आणि थोडं भरून घे ना.
तर मित्रांनो, आता आम्ही चढतोय वरती. ऑलमोस्ट आम्ही अडीच किलोमीटर क्रॉस केलेला आहे. अजून थोडं पुढे जायचं आहे. वीस बावीस किलोमीटरचा रस्ता आहे.
जंगल नेक्स्ट स्टॉप.
आणि गिरीश भाऊ आपला चालतोय, मस्त पाण्याची बॉटल घेऊन आलाय.
तुझीच आहे.
हां, माझीच आहे. पाच किलोमीटर तो घेणार आहे,
पाच किलोमीटर मी वजन वाटून घेतलं आम्ही.
त्याच्यानंतर मी. आणि आजूबाजूला निसर्ग बघा किती मस्त, धुके बघा, धुके एक नंबर. आणि आपला नयन भाऊ.
हाँ ना आधा केदारनाथ है.
मित्रांनो, kedarnath मंदिर साडेतेरा किलोमीटर, जंगल चट्टी दीड किलोमीटर आणि भैरव मंदिर. मित्रांनो, बघू शकता हे तीर्थ यात्रा का आनंद पैदल यात्रा में ही है. तर मित्रांनो, आम्ही इथे चिरवासा भैरव या मंदिराजवळ पोहोचले आहोत. तुम्हाला मंदिर दाखवतो आतमध्ये कसं आहे. आणि बघा, इथे असे कपडे बांधलेले आहेत. ह्याची काहीतरी माहिती आपण तिथे जर भटजी असेल त्यांना विचारूया. चिरवासा भैरवनाथ मंदिर,
मागे बघ.
भैरव बाबा की जय. कपड़ा क्यों बांधा है वो? कपड़ा क्यों बांधा है?
जो कपड़ा द्रौपदी ने चढ़ाया था भैरव बाबा को भेंट.
अच्छा, द्रौपदीने. तर मित्रांनो, हे जे कपडे बांधलेले आहेत ना, ते द्रौपदी ज्या होत्या पांडवांच्या, त्यांनी हे भैरव बाबांसाठी इथे त्यांना चढवलं होतं कपडा, म्हणजे त्यांना दिलं होतं. त्याच्यामुळे ही परंपरा इथं आहे, प्रथा, इथे कपडा बांधला जातो. आणि भैरव बाबांचं दर्शन घेऊन आता आपण पुढे जाऊया केदारनाथ बाबांच्या दर्शनासाठी. मित्रांनो, हा झरा बघा कसा आहे, वरती येतोय पाणी. आणि बघा असा रस्ता आहे, एवढी आपल्याला चढाई करायची आहे, एवढं चालायचं आहे आपल्याला. तर मित्रांनो, आता आम्ही आलो जंगल जट्टीला, इथे जंगल चट्टीजवळ आलो इथे.
पाच जण आहेत. कुठे थांबले? जंगल चट्टीच्या जरा पुढे.
आता इथून थोडं पुढे जायचं आहे.
तिथे पुढे गिरीश
आणि आपले माणसं पुढे गेले होते, महेश आणि यशवंत.
हे तिथे फोटो काढत थांबलेले. ललित बन निशाण आणि पूजा आहे.
महेश, मला तुझ्या त्या स्टॅमिनाचा राज माहिती पडलाय. वीस माळे रोज चढायचाच आणि उतरायचाच ऑफिसचे.
आज ते मला फायद्याला येते.
हा, तेव्हाच आमच्या पुढे निघून गेला. पण समजा जर ती मोठी बॅग खांद्याला असती तर काय झालं असतं?
मग मग घोडा असता.
मग घोडा असता.
दूर सोड, दूर दूर.
आता एवढं नाही येत, मगाशी येत होतो स्टार्टिंग स्टार्टिंग येत होतो.
नाही.
नाही आता येणार एवढं, वर गेल्याशिवाय नाही.
आता फक्त बारा किलोमीटर बाकी आहे. आम्ही आतापर्यंत चार किलोमीटर चाललो आहोत आणि इथून आपल्याला जायचं चालत. तर मित्रांनो, आम्हाला इथून एक शॉर्टकट मिळाला आहे वरती जायला, तर आम्ही शॉर्टकट घेतोय. डेंजर असते हा. महेश गेला बघा पुढे. मित्रांनो, आता आम्ही भीमबळीजवळ पोहोचणार, पाच मीटरवरतीच आहे. आणि आम्ही इथे बसतोय बघा, आराम करतोय, चॉकलेट खातोय,
चॉकलेट चॉकलेट जरा एनर्जी.
चॉकलेट खातोय.
मी विकत नाही घेतलेत
चला,
मी विकत नाही घेतले, माझ्या शुभचिंतकांनी मला दिलेत प्रवासासाठी.
तर आता आपण जाऊया पुढे आस्ते आस्ते. आपल्या सर्व माणसं पुढे, आम्हीच पाठी राहिलो. सुंदर असं दृश्य. सॉरी, ह्या दगडामधून पाणी येते वरतून.
हे असं वरतून दगडातून पाणी येते. तो तर मित्रांनो, हे भीमबली स्पॉट आहे, बघू शकता एकदम एक नंबर मस्त. आणि असं वरतून पाणी येतंय झऱ्याचं, एकदम स्वच्छ पाणी, एकदम स्वच्छ. पुन्हा एकदा नाश्ता करायला बसलेलो आहे. पराठा आणि लोणचं महेशने घेतलेलं आहे. खाऊन दाखव कसं लागतंय.
जाड आहे पण हे. जाड आहे.
आणि आम्ही आता मॅगी घेतलोय, मॅगी बनते आपली मस्तपैकी.
मस्तपैकी म्हणते, मस्तपैकी खाणार.
आता मस्त मॅगी खाऊया आपण. हे पण जरा मी टेस्ट करून बघतो कसं लागतंय. चला आता आपली मॅगी आलेली आहे. चला आता आपली मॅगी आलेली आहे.
काय बनवत बसणार होतो गॅसवर?
मित्रांनो, हे बघा लहान पोरं चाललेत रोडवरती चढत, हर हर महादेवाचं नामस्मरण करत छोटी मुलं. मित्रांनो, फक्त दहा किलोमीटर याच्यावरती बोर्ड लावलेला आहे, फक्त दहा किलोमीटर. मित्रांनो बघा, ही मंदाकिनी नदी आहे आणि तो जो समोर ब्रिज दिसतोय ना, त्या ब्रिजवरतून आपल्याला जायचं आहे रामबाडाला. मित्रांनो हे बघा, ह्या असे चढून आपल्याला असे चढत चढत जायचेत. आणि ही मंदाकिनी नदी वाहते फुल प्रेशरमध्ये. तर मित्रांनो, आता आम्ही रामबाडामध्ये थांबलो इथे दोन मिनिटाचा आराम घेणार आहे आणि तुम्हाला इथे दाखवतो. आणि हाच तो ब्रिज मी तुम्हाला बोललो होतो ज्याच्यावरून आपल्याला जायचं आहे. आणि असं हे डोंगर चढत ते बघा तिकडे, म्हणजे इथून असं जाऊन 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 तिकडे असं तिकडे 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 पुढपर्यंत जायचं आपल्याला. बघूया आता कसं होतं आपला प्रवास. आता आम्ही थांबलो होतो थोड्या वेळासाठी. मित्रांनो, हा जुना ब्रिज आहे आणि हा इथे नवीनवाला ब्रिज बांधलेला आहे मंदाकिनीच्या नदीच्या वरती. इथे म्हणजे वाहतं पाणी आहे मंदाकिनीचं. आणि बघा हे असं वरती आपल्याला चढण चढायचे आहे. आपले दोन मित्र तिकडे वरती थांबले आहेत, तेव्हा तिकडे थांबले आहेत. आणि मस्त एकदम मस्त पाऊस लागतोय. तर मित्रांनो, आता आम्ही इकडनं घोडा घेतलेला आहे. मी ज्या घोड्यावर बसलो नाव भुरी आहे.
अरे भाई डेंजर आहे हा तर. आम्हाला नाईलाजाने घोडे घ्यावे लागलेले आहेत. नाईलाज आमचा झालेला आहे. मित्रांनो, दुपारी दोन वाजताचा व्ह्यू बघा किती भारी आहे. आणि हा आमचा महेश बसलेला आहे, हा नयन. आणि हा व्ह्यू बघा, एक नंबर आहे भाऊ. दोन दुपारी दोन वाजताचा व्ह्यू. अजून एवढं आपल्याला चढण चढायची आहे. हे बघा मित्रांनो, इथून जो रस्ता जो दोन हजार तेरामध्ये बाहेर आलेली त्यामध्ये हा रस्ता वाहून गेला इथून. तो एकदम जुना रस्ता होता आणि हा आता नवीन केलेला आहे रस्ता. म्हणजे बर्फ पूर्ण चादर, बर्फाची चादर. आणि इथून असा जुना रस्ता होता, आता आम्ही नवीन रस्त्याने चाललोय. सुंदर अशी बर्फाची चादर हे बघा किती मस्त वाटतंय. आणि सर्वजण तिकडे खेळतायत. आणि आपल्याला इकडून जायचंय. तर मित्रांनो, जेवढे घोडे खालून येतात त्यांचा हा लास्ट स्टॉप आहे. सगळे इथे थांबतात बघा, एवढे मो-, एवढे सगळे घोडे आहेत भरपूर इथे. इथून आपल्याला दीड किलोमीटर चालायचं एकदम सरळ मंदिराजवळ जायचं आहे. आणि असे घोडे बोले. हा बघा मित्रांनो, इथून जुना रस्ता होता असा, तो सर्व जे बाढ आली त्याच्यामध्ये वाहून गेला. हा इथून वरतून आली बाढ. मोक्षद्वार श्री केदारनाथजी मध्ये आपका हार्दिक स्वागत है. मित्रांनो, हा गेट आहे, इथून एंट्री आहे. अजून थोडं पुढे आपल्याला चालावं लागेल. तर आता मी इथून एंट्री करतोय. मित्रांनो, फायनली फायनली पोचलो. मंदिर बघा दिसतंय इथून. फायनली सेकंड ड्रीम कंप्लीट झालेला आहे. पोचलो मित्रांनो, पोचलो. बघून घ्या, दर्शन दर्शन घ्या. आणि गर्दी नाही आहे. आतमध्ये जाऊन आता दर्शन घेतो आम्ही आणि मग बाहेरून तुम्हाला मंदिर पूर्णपणे दाखवतो. तर मित्रांनो, जवळून केदारनाथाचं दर्शन घ्या. हे मंदिर आहे आणि ह्याच्या पाठीमागे भीमशिला आहे, ते पण मी तुम्हाला दाखवतो थोड्या वेळाने. खूप मस्त दर्शन झालं. आणि आजूबाजूला वातावरण बघा, खूप मस्त आहे.
जय श्री केदार, केदारनाथ महाराज की जय. मित्रांनो, आता दर्शन झालेलं आहे आणि ड्रीम पूर्ण झालं. ड्रीम दुसरं ड्रीम आहे. पहिलं माझं एम डी आय टीचं होतं, आता दुसरं आहे. आता देवाच्या कृपेने माझी एम डी आय टी परत होते, बस एवढीच प्रार्थना. आणि आजूबाजूला वातावरण बघा. देव तुम्हा सगळ्यांना सुख शांती लाभो देव, आणि केदारनाथ महाराजांचा तुम्हाला सगळ्यांना आशीर्वाद, एवढीच केदारनाथ महाराजांकडे प्रार्थना. तर मित्रांनो, आम्ही या टेंटमध्ये थांबलो आहे. एका टायमाला चार जण थांबू शकतात ह्याच्यामध्ये. तर आता आम्हाला बाहेर पाऊस पडत असल्यामुळे बाहेर जाता येत नाही. तर आम्ही जे आणलेलं मटेरियल आहे, काजू बदाम, तर आज आम्ही बहुतेक संपवून टाकणार. भूक लागली भरपूर आणि खूप थंडी येते, खूप म्हणजे खूप थंडी आहे. आणि ह्या गोष्टी इमर्जन्सीला आणून घेऊनच या तुम्ही, मग तुम्हाला उपयोगाला येतील. गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळचे साडेपाच वाजलेत आणि नजारा बघा किती मस्त झालाय. हे बघा, इथे बर्फाची पूर्ण चादर आणि इथे बघा, इथे ह्या डोंगरावरती ऊन पडलंय आणि असं बर्फ आहे, एक नंबर. आणि आम्ही असे इथे टेंट घेतलेले आहेत. हा टेंट आहे, पर पर्सन दोनशे रुपये. ह्याच्यात चार जण आहेत, तिकडे तीन जण आहेत आणि इथे अर्धे इथे अर्धे लोक आहेत. आणि आमच्या मॅनेजर उठलेले आहेत. मित्रांनो, डोंगरावरती बर्फ बघा किती आहे आणि इथे या बाजूला एवढ्या जागेतच ऊन पडलंय, बाकी पूर्ण बर्फ बर्फ झालंय. आणि इकडे बघा, दोन डोंगरांच्या मध्ये बघा, तिथे ऊन पडलंय आणि ह्या बाजूला ऊन पडलंय आणि तिकडून सगळे आता धुकं येत आहेत. तर हा जो आता सीन दिसतोय तो कदाचित त्या धुक्यांमुळे जाईल, म्हणून त्याआधी मी तुमच्यासाठी हे सगळं शूट करून घेतोय. बघा किती हिरवगार एकदम डोंगर. आणि इथं आम्ही असे टेंट घेतलेले आहेत, इथं आम्ही राहतोय. काल रात्री पंधरा डिग्री होतं थंडी, आता किती आहे माहीत नाही, बघावं लागेल सकाळी किती आहे ते. सकाळचे साडेसहा वाजलेत. आता आम्ही कॉफी बनवतोय. हे भाई घ्या, शेकोटी करा, शेकोटी.
पाणी आहे ना, पाणी.
एकदम भारी यार.
सिलेंडर गॅस. हे भाई
मेशस मध्ये आग लावल्या, वितळलाय नाही सगळा बर्फ वितळला.
तर कॉफीसाठी आम्ही झऱ्याचं पाणी घेतोय.
आहे का बऱ्यापैकी गरम?
चिल्ड पाणी, कडक गरम.
राजूभाई एकदम चिल्ड पाणी.
चिल्ड पाणी मध्ये कोल्ड कॉफी.
आणि इथे आता आम्ही कॉफी बनवणार.
गरम बाजूला ठेव ना तिथे पेट.
हे बघ इथे.
सगळे आले गरम.
नाही नाही, तेल तेल जरा हे कर. तेल गरम कर.
हा नाही,
कॉफी कॉफी.
काफी.
ब्रश बिश लावतायत.
असंच ती कॉफी आहे.
चला गॅस पेटला आपला.
पेटलंय ते टाक. किती ते
टाका काय साखर विकर.
पाऊस आला, पाऊस आला बाबू, बारिश आ रहा है.
किती टाकू?
अरे यार
पाऊस आला.
इतना
एक किती टाकली साखर?
डायबिटीज.
आधीच आम्हाला त्रास होतोय, कॉफी जास्त टाकावी लागेल आता.
पाऊस थांबू दे हे फोड जरा पटापट टाक.
हे थंडी वाजायला लागली तुम्हाला.
टाका एक एक आणि एक एक आपापलं.
चला आता कॉफी तयार होईल दोन मिनिटामध्ये, तर कॉफी पिऊन घेऊया. या अशा वातावरणामध्ये कॉफी पिण्याची मजाच वेगळी आहे. मित्रांनो, ह्या वातावरणामध्ये गरम कॉफी या प्यायला,
लेडीज लोकांचं
नाही, तो लेडीज वेगळं बोल,
लेडीजचं वेगळं आहे.
ते वेगळं बोलले.
माझ्यासमोर ती लेडीज आली ना, ती माझ्या बाजू लाव गिलास लाव.
हे बोलले.
या कॉफी प्यायला.
दूध नहीं डाला उसमें.
तर मित्रांनो, आता आम्ही परत पुन्हा चाललो दर्शनासाठी केदारनाथ बाबाच्या. सर्व तयार झालेले आहोत. आपली गँग, ही सर्व आपली गँग आहे, पुढं चालले. आणि वातावरण बघा किती मस्त झालं. तर मित्रांनो, ही आहे भीमशिला. मंदिराच्या रक्षणासाठी इथून वरतून आली. जेव्हा दोन हजार तेरामध्ये बाढ आलेली मोठी, त्याच्यामध्ये ही भीमशिला इथे येऊन थांबली आणि मंदिरच्या साईडनी पाणी जा, जा गेलं. मित्रांनो, बघून घ्या भीमशिला, दर्शन घ्या. हा शंकर भगवानानी कलियुगात केलेला चमत्कार. सर्व वाहून गेलं, फक्त मंदिराचं रक्षण झालं ह्या भीमशिलेमुळे. ही भीमशिला किती मोठी आहे बघा. आणि सर्व पाणी बाजूने निघून गेलं, पण मंदिराला थोडंही काही खरोच नाही आली. इथून वरतून आलं, वरतून. आणि सगळ्यांची घरं होती सगळी वाहून गेली, फक्त मंदिर राहिलं. जय श्री केदार.
तर मित्रांनो, ही शंकराचार्य यांची मूर्ती आहे. जे केदारनाथाचं मंदिर बांधलेलं आहे ते शंकराचार्यांनी बांधलेलं आहे. ते इथे त्यांचं इथे मूर्ती बनवलेली आहे. इथे शांतता बाग इथे इथे तुम्ही चिंतन मनन करू शकता. श्री शंकराचार्य यांची मूर्ती. तर आता आम्ही फोटो वगैरे काढतो. मित्रांनो, महेश आमचं इथे घर बांधतोय. म्हणजे जी मनातली इच्छा असेल ती पूर्ण होते जर घर उभं राहिलं तर. आणि हे कोणीच पाडत नाही बघा, इथं आजूबाजूला सगळ्यांनी घरं बांधलेली आहेत.
बस झालं एवढं, जास्त हे मोठं नको ना का. ओम नमः शिवाय, जय श्री केदार.
चला मित्रांनो, आता आम्ही चाललो आहोत भैरव बाबाच्या दर्शनाला. बघा पाऊस किती पडतोय, धुकं धुकं झालेत. कॅमेऱ्यामध्ये दिसेल की मला माहीत नाही, पण आता वरती जाऊया. चला, इथून जायचं आपल्याला चालत. आणि खूप थंडी आहे. हे बघा, यांनी हँडग्लोव्ज वगैरे घातले हातामध्ये, एवढी थंडी आहे. मी तर अजून काय घातलं नाही, पण बघूया आता काय हालत होते. बघू आता कसं काय ते. तर मित्रांनो, अशा स्टेप्स आहेत आणि दम लागतोय खूप चालताना, जास्त बोलता येत नाही. तर मित्रांनो, आम्ही आलो तिथे भैरव बाबाच्या दर्शनासाठी. हे बघा, इथे अशा मूर्त्या आहेत. चला आता दर्शन घेऊया, नंतर व्हिडिओ दाखवतो. हे बघा मित्रांनो, अशा इथे मूर्त्या आहेत भैरव बाबाची.
काय ये रही.
नाही, अंदर अंदर आहे. भैरव बाबा की जय. तर मित्रांनो, आता आम्ही दर्शन घेतलेलं आहे भैरव बाबाचं. आता आम्ही जाऊ खाली. हे बघा, इथे हेलिपॅड आहे, हेलिकॉप्टर येतात इथे. आणि तिथे बाजूला एक हेलिकॉप्टर उभा आहे बघा.
वातावरण बघा किती मस्त झालंय. आता पाऊस पडत होता, आता पाऊस गेला. तर मित्रांनो, आमचं दर्शन झालेलं आहे. तर आता आम्ही परतीच्या प्रवासासाठी निघत आहोत. तर सगळ्यांचं दर्शन खूप छान झालेलं आहे. काल केलं आणि आजही दर्शन केलं. आज गाभाऱ्यामध्ये जाऊन आम्ही दर्शन घेतलेलं आहे. तर आता आम्ही परतीचा प्रवास करत आहोत. आता उद्या आम्ही जाणार तुंगनाथसाठी. तर ही व्हिडिओ मी इथेच थांबवत आहे. तर ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट्समध्ये सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.